पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
Dharmveer News संपादक विक्रांत लोंढे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की धर्मवीर न्यूजचे संपादक, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली उपाध्यक्ष यांचा चव्वेचाळीसावा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवसेना तालुका संघटक किरण कांबळे यांच्या निवासस्थानी नूतन जिल्हा प्रमुख विशाल सिंग राजपूत, विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजीदादा सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख सौ शाकिरा जमादार, महादेव मगदूम, स्वरूप कांबळे यांनी वाढदिवसादिनी शुभेच्छा दिल्या. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष महादेवदादा दबडे, सुलेमान मुजावर यांच्या हस्ते विशेष असा सत्कार करण्यात आला. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सोशल मीडियावरून सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी, मित्रमंडळी आदींनी शुभेच्छांचा वर्षाव केला. वाढदिवसाच्या निमित्ताने दिलेल्या शुभेच्छा स्वीकारून शुभचिंतकांचे विक्रांत लोंढे यांनी आभार मानले. Dharmveer news, Santosh Kamble, Miraj.
आवाज नसतं ते लावून.